प्रणाम आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नवग्रह ध्यान साधना. नवग्रहांच्या दिव्य ऊर्जेतून आपल्या शरीरातील सप्तचक्रांचे संतुलन आपण करणार आहोत. सर्वांना माहिती आहे नवग्रह आहेत. नवग्रहांची दशा आणि दिशा बदलण्यासाठी आपण मंदिरांनी जातो, दान धर्म करतो, उपवास करतो. त्याद्वारे आपल्याला नवग्रहांना संतुलित करायचं असते. पण तुम्हाला माहीत आहे का, हे नवग्रह आपल्या शरीरामध्ये स्थित आहे. आपण आपल्या शरीरातील चक्रांना जर रोज सातत्याने एनर्जी घेतली, म्हणजे चक्रांचे रोज मेडिटेशन केले तर नवग्रह संतुलित होतात. हो, ऐकायला आश्चर्य वाटेल, पण हे सत्य आहे, नवग्रह संतुलित होतात. तर आपण ही दिव्य साधना आज करणार आहोत. या साधनेला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु, सद्गुरु, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच विश्वातील सर्व रेकींचे गुरु, माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. रेकीची ध्यान साधना करताना सर्वप्रथम आपण रेकीचे तत्व जाणूया. माझा कोणावरही राग नाही, मी कशाचीही चिंता करत नाही. माझे काम मी मन लावून पूर्णपणे प्रामाणिकपणे करत आहे. माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत ज्या ज्या व्यक्ती आणि वस्तू मला लाभल्या त्या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. माझे माझ्या स्वतःवर आणि माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवर तसेच सर्वांविषयी करुणाभाव आहे आणि प्रेम आहे. जय जय रघुवीर समर्थ.
आपण ही दिव्य ऊर्जा ग्रहण करणार आहोत सप्तचक्र ध्यान साधनेद्वारे. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या नाभीच्या दोन बोटे स्थित नाभीच्या दोन बोटेवर मणिपूर चक्रावर ठेवा आणि डोळे बंदच ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडा. सोडताना कल्पना करा, माझ्यातील नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जात आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. सावकाश सोडा. आपल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. राम. मणिपूर चक्र सूर्यग्रहाचे अधिष्ठान असणारे आपले हे मणिपूर चक्र आहे. मणिपूर चक्र हे आपले अग्नितत्वाशी संबंधित आहे. मणिपूर चक्र जर सक्षम झाले आपले तर आपल्यातील आत्मविश्वास वृद्धिंगत होतो, आत्मबल वाढतं आणि प्रत्येक कार्याला सूर्यदेवतांची ऊर्जा प्राप्त होऊन ते यशस्वीच होते. या मणिपूर चक्राद्वारे आपण आपला सूर्यग्रह मजबूत करणार आहोत. नवग्रहांमध्ये सूर्यग्रह हे पिताकारक मानले आहे. आपले पिताशी वडिलांशी असलेले नातेही चांगले होण्यासाठी मणिपूर चक्राला ऊर्जा घेणे गरजेचे आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना जपा कुसुम सकाश काश्यपेय महादुतीम तमोरी सर्व पापाग्न प्रणतोस्मी दिवाकरम. आपले संपूर्ण लक्ष हे नाभीच्या दोन बोटेवर स्थित मणिपूर चक्रावर घ्या. कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील पिवळ्या रंगाची तेजस्वी ऊर्जा माझ्या मणिपूर चक्रामध्ये अग्नितत्वाशी एकरूप होत आहे. माझ्या मणिपूर चक्रातील सर्व अडथळे अवरोध दूर होत आहे.
कल्पनेने पहा, सूर्याच्या तेजस्वी वलयांकित प्रकाशाने मी माझे मणिपूर चक्र सुवर्णमय होत आहे. माझा आत्मविश्वास, माझे आत्मबल, यश, तेजस्वीची अनुभूती जागृत होत आहे. मी खूप आनंदी आहे, समाधानी आहे. ह्या वैश्विक शक्तीच्या ऊर्जेद्वारे माझे मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. या ब्रह्मांडी देवी ऊर्जांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. तसेच माझ्या मणिपूर चक्राचेही खूप खूप आभार. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या आज्ञाचक्रावर ठेवा. आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये स्थित. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सावकाश सोडताना ओम. कल्पनेने पहा, आपल्या दोन भुवयांच्या मध्ये आपले लक्ष केंद्रित करा. दधिशंख तुषाराभ शिरोदार्णव संभवम नमामि शशीन सोम शंभ मुकुटभूषणम. आपल्या भ्रूमध्यस्थानी शुभ्र चंद्रकिरणे पसरलेली आहे. मन शांत व निर्मळ आहे. कल्पनेने शांत अशा शीतल जलाची कल्पना पहा. आपल्यातील विचार स्थिर होत आहे, आपले मन शांत होत आहे. दहीप्रमाणे शंखासारखा शुभ्र क्षीरसागरातून जन्मलेला शिवाच्या मस्तकावर शोभा देणारा चंद्र माझ्या मनात शांती देत आहे. कल्पनेने पहा, आपल्या आज्ञाचक्रावर शुभ्र असा पांढरा तेजस्वी रंगाचा एक गोळा प्रवाहित झाला आहे. क्षीरसागरातून जन्मलेला शिवाच्या मस्तकावर शोभा असणारा चंद्रदेव माझ्या मनास शांती आणि आनंद प्रदान करत आहे.
या वैश्विक शक्तीच्या ऊर्जेद्वारे माझे आज्ञा चक्र निळ्या रंगाची दिव्य ऊर्जा ग्रहण करत असून आकाश तत्वाशी एकरूप होत आहे. माझे आज्ञा चक्र सक्षम आणि सुदृढ झाले असून मनाच्या कारक चंद्राची स्थिती उत्तम झाली आहे. या ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जांचे आणि चंद्रग्रहाचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात आपल्या पाठीच्या मागे ठेवा. पाठीच्या मागे आपल्या मूलाधार चक्रावर ठेवा. माकड हाडाच्या टोकाशी आपले दोन्ही हात ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. सावकाश श्वास सोडा. सोडताना कल्पना करा, माझ्यातील सर्व त्रासदायक ऊर्जा मी बाहेर फेकत आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. लांब लांब आपल्या मूलाधार चक्रावर माकड हाडाच्या तळाशी मंगळ ग्रहाचे अधिष्ठान असून मंगळ ग्रह पृथ्वी तत्वाशी एकरूप होत आहे. मंगळ ग्रहाची देवता श्री गणेशांचे कृपा आणि आशीर्वाद मला प्राप्त होत असून माझ्यामध्ये स्थिरता आणि स्थैर्य प्रदान करत आहे. धरणी गर्भसंभूत विद्युत कांती समप्रभम कुमार शक्ती हस्तच मंगलम प्रणाम्यहम. कल्पना करा, आपल्या मूलाधार चक्रावर लाल रंगाची दिव्य ऊर्जा प्रवाहित झाली असून स्थैर्य, धैर्य आणि आत्मसंरक्षणाची ऊर्जा जागृत होत आहे.
पृथ्वीच्या गर्भातून जन्मलेला विद्युतलतेसारखा प्रभामंडळ असलेला कुमार कार्तिकेय हातात शक्तिधर मंगल मला धैर्य प्रदान करत आहे. माझ्यामध्ये स्थिरता आणि धैर्य भरभरून वाहत आहे. या ब्रह्मांडीय दैवी ऊर्जांचे आणि मंगळ ग्रहाचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा. आपल्या दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे विशुद्धी चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घेऊन श्वास सोडताना हम हम कल्पना करा, ब्रह्मांडातील आकाशी रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या विशुद्धी चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझे विशुद्धी चक्र आकाश तत्वाशी एकरूप होत आहे. कल्पनेने पहा, आपले विशुद्धी चक्र बुध ग्रहांद्वारे चक्रांकित होत आहे.
काय चाललंय? झोपायचं का नाही माणसाने?
प्रियंग गोलकाल श्याम रूपेणा प्रीतम बुधम सौम्य सौम्य गुणे पेतत बुध प्रणाम्य.
झोपायचं का नाही माणसाने? काय झालं? आई काय करते? हरपर्यंत झोपड होते माझी.
प्रियंगु फुलासारख्या श्याम अनुपम रूप सौम्य गुणांनी युक्त मला वाणीचा वार देवो.
कामाला जायचं उद्या मला. अरे बाहेर जायचं म्हणजे जावंच नाही वाटायला. तुला काय बोललं तुम्हाला बोलायचं
माझ्या कंठामध्ये हिरवट निळा प्रकाश फुलतोय.
काय बोलायचं सोय नाही.
संवाद शक्ती, वाणीची ताकद, अभिव्यक्ती सामर्थ्य माझ्यामध्ये वृद्धिंगत होत आहे. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे अनाहत चक्रावर ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. सावकाश श्वास सोडताना यम कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील हिरव्या रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या अनाहत चक्रामध्ये प्रवाहित होत असून माझे अनाहत चक्र वायुतत्वाशी एकरूप होत आहे.
आपल्या अनाहत चक्रावर गुरुग्रहाचे स्थान असून देवांनाच ऋषींनाच गुरुकांचन सन्निध्यम बुद्धिभूत त्रिलोकेश तम नमामि बृहस्पतीम. कल्पनेने पहा, आपल्या हृदयस्थानी सुवर्ण हिरवा प्रकाश विस्तारतोय. प्रेम, दया, करुणा, समज, गुरुकृपा आपल्या अनाहत चक्रामध्ये प्रवाहित होत असून देव ऋषीमुनींचा आणि सर्व ब्रह्मांडातील शक्तीची कृपा आणि आशीर्वाद आपल्या अनाहत चक्राला प्राप्त होत आहे. सोन्यासारख्या तेजस्वी बुद्धीचा स्रोत बृहस्पती माझ्या हृदयामध्ये ज्ञान आणि करुणा प्राप्त होत आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या नाभीवर ठेवा. आपल्या नाभीमध्ये दोन गुप्त चक्र असून एक आहे हरा चक्र. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना वम कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा आपल्या नाभीमध्ये प्रवाहित होत असून अर्धकाय महावीर्य चंद्रादित्य विमर्दनम सिंहकाकगर्भसंभूतम तम राहू प्रणाम्यम. राहू ग्रहाची ऊर्जा आपल्या चक्रामध्ये प्रवाहित होत असून हरा चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. कल्पना करा, आपल्या नाभीमध्ये केशरी रंगाची दिव्य ऊर्जा प्रकाश वाहत असून भीती आणि भ्रम नष्ट होत असून अंतर्ज्ञान जागृत होत आहे. अर्ध शरीर चंद्र सूर्याला ग्रासणारा सिंहकेचा पुत्र राहू माझ्या भ्रमांचा नाश करत आहे. आपल्या नाभीमध्ये स्थित दुसरे चक्र हे प्राणचक्र. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना राम कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील पिवळ्या रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या नाभीमध्ये प्रवाहित होत असून केतू ग्रहाची आशीर्वाद आणि कृपा आपल्याला प्राप्त होत आहे. पलाश पुष्प सकाश ताराग्रह मस्तकम रौद्र रौद्रात्मक घोरत केतू प्रणाम्यहम. नाभीमध्ये पिवळ्या रंगाची दिव्य ऊर्जा प्रवाहित होत असून त्याद्वारे माझी आसक्ती नष्ट होत असून आध्यात्मिक ऊर्जा प्रवाहित होत आहे. पलाश पुष्पासारख्या लाल उग्र रूप असलेला केतू आध्यात्मिक उन्नती व वैराग्य देत आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांचे खूप खूप धन्यवाद. माझे नाभी चक्र, प्राणचक्र आणि हरा चक्राद्वारे केतू ग्रहाची आणि राहू ग्रहाची कृपा मला प्राप्त होत आहे. या ब्रह्मांडी दिव्य ऊर्जांचे खूप खूप आभार, खूप खूप आभार. दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात नाभीच्या दोन बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना वाम. कल्पनेने पहा, ब्रह्मांडातील केशरी रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये प्रवाहित होत असून जलतत्वरूपी स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे.
बंद नाही.
हिमकुंद मृलातापक दैत्यांना परमगुरम. स्वाधिष्ठान चक्रावर शुभ्र चांदीसारखा तेजस्वी प्रकाश पसरतोय, कल्पना करा. भृगुऋषींचा पुत्र शुक्र माझे कल्याण करो. माझ्या जीवनात सौंदर्य, समृद्धी, प्रेम, कला, दाम्पत्य सुख, ऐश्वर प्रकाश होत.
नाही का, तू आता फक्त ये माझ्या पाशी, तुझ्या आहे ना काटे कसे काटे घालतो बघ भेटतो.
ब्रह्मांडी देव ऊर्जाद्वारे माझे सर्व चक्र संतुलित झाले.
माझे भोपट होते लक्षात ठेव, थोबाडभर ठेव काय करायचं.
जय जय रघुवीर जय सद्गुरू.
तो फक्त ये माझ्या पाशी, तुझा आता दाखवतो काय लवड्याचा माणूस आहे मी ते.